वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के स्वतंत्र आरक्षण दोन हजार पंचवीसच्या सत्रापासून लागू करावे. विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रमशाळा सुरू करण्यात याव्या व इतर अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य युनायटेड पद्मशाली समाजाच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण व धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनानंतर शिष्टमंडळाच्या वतीने आपल्या मागण्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. साखळी उपोषणास व धरणे आंदोलनात पद्मशाली समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हे जे दोन टक्के राखीवमध्ये आहे, आमचा जो समाज आहे, राज्य सरकार आणि केंद्र सरकार, राज्य सरकारमध्ये तर ठीक आहे, एखाद दोन पोहोचतं आमचं ऑफिसर म्हणून, पण केंद्र सरकारमध्ये तर अजिबात या समाजाला आमच्या दोन टक्के राखीवमध्ये काहीही उपयोग नाही आहे. म्हणून आज धरणे आंदोलन आम्ही स्वीकारलेलं आहे की आमच्या स आमच्या समाजासाठी स्पेशल असं दोन टक्के राखीव तरी सरकारने दिलं पाहिजे, म्हणजे आमचा समाज एक उत्स्फूर्त असं काम करेल ना काहीतरी, कारण समाज आमचा खूप गरीब आहे, दुबळा आहे, दीन आहे. त्याच्यासाठी सरकारने ह्या काहीतरी आमच्या सरकारने आम्हाला दोन टक्के राखीव द्यावं आणि आमचं तरक्की करावं अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून हे धरणे आंदोलन आम्ही स्वीकारलेलं आहे. साखळी उपोषण आम्ही करू आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही अजून निषेध करून जाहीर आम्ही सगळेजण रस्त्यावरती आंदोलन करण्यासाठी, महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, सगळेजण आम्ही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. आम्ही.
एस बी सी मागास प्रवर्गाच्या आरक्षणाच्या निमित्तानं आज आम्ही दोन तासाचा साखळी उपोषण या ठिकाणी आरंभलेलं आहे. त्या बाबतीत आमच्या मागण्यांचं निवेदन आदरणीय आर डी सी साहेबांना दिलेलं आहे आताच. आणि एस बी सीचं जे दोन टक्के आरक्षण आहे ते गेली तीस वर्षापासून रखडलेलं आहे. सरकारनं आम्हाला दोन टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण परि पण परिपूर्ण आरक्षण आम्हाला मिळालेले नाही. तर आमची अशी इच्छा आहे की स्वतंत्र दोन टक्के जर आरक्षण आम्हाला दिलं तर त्याचे सगळे फायदे आमच्या समाजाला मिळू शकतील. उदाहरणादाखल सांगायचं असेल तर मेडिकल इंजिनिअरिंगच्या जागेमध्ये आम्हाला स्वतंत्र आरक्षण नसल्यामुळं आमच्या जागा पूर्णपणे भरल्या जात नाहीत आणि मेडिकलच्या जागेमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटच्या नियमानुसार ओ बी सीमधूनच आम्हाला ते दिल्या जातात आणि महाराष्ट्रामधून सुद्धा स्पेशल एस बी सीच्या जागा भरल्या जात नाहीत. त्यामुळं आमचे अनेक विद्यार्थी जास्त मार्क असून सुद्धा बऱ्याच वेळेस मागे राहतात. ही एक फार मोठी खंत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही मूळच्या ओबीसी प्रवर्गामधून आलेले दोन टक्के आहोत. सरकारचं असं म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण दिल्यामुळं बावन्न टक्केपर्यंत जातो, पण आम्ही मुळात एकोणीस टक्केमधलेच आहोत. त्यामुळं तिकडे सतरा करून आम्हाला जर दोन टक्के सरकार माबापनं जर आमच्यावर उपकार केले तर आमच्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. याशिवाय आर्थिक विकास महामंडळसुद्धा सरकारनं आम्हाला दिले नाही आमच्या एस बी सीला. ते दिलं तर आमचे काही विद्यार्थी जे आहेत ते उद्योगधंदा करून पुढे जाऊ शकतील. याशिवाय आश्रमशाळा दिल्या गेल्या पाहिजेत आम्हाला, तर आमचं विद्यार्थी शिकतील आणि स्कॉलरशिप फ्रीशिपसुद्धा आम्हाला वेळेवर दिली गेली पाहिजे आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा आम्हाला वेळेवर दिलं गेले पाहिजे. त्यामधून आमच्या विद्यार्थ्याला कुठल्याच प्रकारचा त्रास होऊ नये. आणि मुळातच पद्मशाली समाज आणि एस बी सी प्रवर्ग हा कष्टकरी आहे, यांच्याकडे उत्प उपजीविकेचं कुठलंही साधन नाही, शेती नाही आहे, व्यवसाय नाही आहे.